आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. धनगरवाडी नारायणगाव शिव या एकाच रस्त्यावर दोनदा निधी मंजूर करण्यात आला, मग मागील निधी गेला कुठे असा सवाल धनगरवाडी येथील ग्रामस्थांनी उपस्थित करून रस्त्याला दोन्ही बाजूला गटाराचं काम चालू झाल्याशिवाय आणि गेल्या वर्षी खर्च केलेल्या चार लाख रुपये निधीचं काय झालं याचं समाधानकारक उत्तर मिळत नाही तोपर्यंत रस्त्याचं काम बंद केलं जाईल असा पवित्रा ग्रामस्थांनी घेतला आहे. या रस्त्यावर दोन वर्षापूर्वी चार लाख रुपये खर्च केले गेले, मात्र हा रस्ता पावसाळ्यात वाहून गेला. शिवाय रस्त्यावरील कामाच्या माहितीचा फलकही रात्रीतून गायब झाला असल्याचं ग्रामस्थ सांगतात. याच रस्त्याला पुन्हा दहा लाख निधी मंजूर करण्यात आला असून एकाच रस्त्यावर दोनदा निधी मंजूर करून रस्त्याची कामे चालू केली आहेत. मात्र या रस्त्याला शेतातील आणि पावसाळ्याचं पाणी वाहून जाण्यास, त्याचप्रमाणे रस्त्यावरील पाण्याचा निचरा होण्यासाठी पाणी जाण्याची सोय पहिली करावी, मगच रस्त्याचं काम चालू करावं अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. यावर लगेच जेसीबी मिळणं शक्य नाही, उद्या जेसीबी आणून रस्त्याच्या गटारांची कामे सुरू करू असं आश्वासन सरपंच महेश शेळके यांनी दिलंय.
अ, धनगरवाडी अ, नारायणगाव शिवचा रोड आहे.
कुठला रस्ता आहे हा? कुठला?
हा धनगरवाडी नारायणगाव शिवचा.
शिवचा.
काही भाग ह्या बाजूला आहे, काही भाग त्या बाजूला आहे.
अच्छा.
अ, गेल्या वर्षी काय आलं होतं, ह्या बाजूला दोन वर्षापूर्वी याच्यावर निधी पडला होता.
हम्म, हम्म.
या निधीला आहे ना अ, परत त्याच्यावरच निधी पडला. त्या बाजूला पण रोड बाकी होता, पण त्या काय अ, तिकडे काय रोड केलेला नाही.
हम्म, हम्म.
पण ह्या बाजूला ऑलरेडी केला होता आणि तो अ, लगेच चार महिन्यात पावसाने वाहून पण गेला होता. त्याचे आमच्याकडे व्हिडिओ पण आहे. आणि त्यावेळेस आम्ही मागणी याच्याकडं पंचायत समितीकडे अर्ज केला होता की बाबा हा रोड वाहून गेलाय, माहितीच्या अधिकारी अर्ज केला. त्यावेळेस आम्हाला उत्तर दिलं ग्रामपंचायतीने का या रोडला चर नाही म्हणून हा रोड वाहून गेलाय. म्हटलं ठीक आहे बाबा. आणि अं, त्याच्यानंतर परत आता या नो रोडला निधी पडतोय, त्याला काही चर नाही काही नाही. हा आम्हाला कोणत्या विकास कामांना विरोध करायचा नाही आहे. आम्हाला एवढंच म्हणायचं आहे, आमचा जो पैसा आहे, समाजाचा जो पैसा येतो ना, तो पैसा चांगल्या गोष्टीसाठी विनियोग झाला पाहिजे. आता परत जर याच्यावर रोड पडलाय, आता परत चार महिन्यांनी पाऊस पडणार, त्या पावसात परत हा रोड वाहून जाणार आणि परत जी गोष्ट पूर्वी घडली तीच परत घडणार.
किती निधी भेटला होता?
पहिला वेळेस चार लाखाचा निधी पडला होता आणि आता काहीतरी दहा लाखाचा निधी पडलेला आहे त्याच्यावर.
हं. पुन्हा हां.
आणि ऑपोजिट साईडला सुद्धा इकडे गावची दुसरी शिव आहेच आहे, तर त्या शिवाला तिकडे काम करायचं तर त्यांनी इकडेच परत निधीचं हे केलेलं आहे. अशा पद्धतीने केलेलं आहे. आमचं म्हणणं आहे का बाबा हा जो निधी आहे ना, आणि पहिली तर गोष्ट म्हणजे याचं ग्रामपंचायतीलाच टेंडर भेटलेलं आहे आणि मागच्या वेळेस पण टेंडर ग्रामपंचायतीलाच होतं आणि काम करतात दुसरा एक कॉन्ट्रॅक्टर. त्या कॉन्ट्रॅक्टरला विचारायला गेलो तर तो कॉन्ट्रॅक्टर म्हणतो अं, काहीतरी आमचे बाकीचे ग्रामस्थ होते त्यांना त्यांनी काहीतरी उडाउडीची उत्तर दिली. अं, मयूर शेट या ना, हे आम तंटामुक्तीचे अध्यक्ष आहेत, हे होते काल तिथं, अं, आमचे अं, मंगेश नाना होते त्या ठिकाणी, प्रवीण शेळके होते त्या ठिकाणी. त्यांना असं सांगण्यात आलं का मयूर शेट बोला ना तुम्ही.
ॲक्च्युली काय विषय आहे, आम्ही काल जेव्हा या रस्त्याचं काम चालू झालं तेव्हा आम्ही या रस्त्याचं काम का म्हणजे चालू झाले तर आम्ही विचारणा केली की बाबा हा निधी कशासाठी पडलेला आहे. तर आम्ही ग्रामसेवकांना या संदर्भात फोन केला, तर ग्रामसेवक म्हणले तुम्ही या ग्रामपंचायतीत. तर आम्ही ग्रामपंचायतीला गेल्यानंतर त्यांना विचारलं की आम्हाला टेंडर दाखवा किंवा काय, की बाबा या रस्त्याचं काम दोन वर्षापूर्वी आधी झालेलं आहे, मग तुम्ही या रस्त्यावरती परत टेंडर कसं काय मंजूर केलं? तर आम्ही ॲक्च्युली ते पाहायला आलो की बाबा दोन वर्षापूर्वी जे काम झालेलं आहे तिथे पाटी लावलेली आहे, तर ॲक्च्युली ती पाटी दोन दिवसापूर्वी कुठेतरी तोडून टाकलेली आहे की बाबा ती ग्रामस्थांना समजायला नको की बाबा इथं या रस्त्याचं आम्ही दोन वेळा म्हणजे मागच्या वर्षी काम केलेलं आहे. तर आमच्या ग्रामस्थांची एवढीच अपेक्षा आहे की जेव्हा सरकार निधी टाकतं तेव्हा एकाच रस्त्यावरती सरकार जर दोन दोन वेळा निधी टाकत नाही.
नाही.
मग जर दोन वर्षापूर्वी जर या रस्त्यावरती निधी पडलेला आहे, तो रस्ता सहा महिन्याचा अख्खा वाहून गेलेला आहे का ज्या कॉन्ट्रॅक्टदारांनी पहिलं काम केलेलं आहे ते आम्हाला दिसून पण नाही आलं का बाबा त्यांनी काम केलेलं आहे. तर मग जिथं आम्हाला गरज आहे तिथं तो निधी वापरला गेला पाहिजे. तर आमची ग्रामस्थांची एवढीच इच्छा आहे. तर आम्ही आत्ता ग्रामपंचायतमध्ये गेलो होतो, सरपंचांना आम्ही विचारलं की बाबा तुम्ही जिथं गरज आहे शिवाचं एका रस्त्याचं इकडे काम झालेलं आहे, तर बाबा त्या पण ग्रामस्थांना आम्हाला पलीकडून पण गरज आहे, तर तुम्ही तिकडे काम चालू करा. सरपंचांचं म्हणणं आलं की बाबा दहा लाख रुपयात त्या रस्त्याचं काम होणार नाही. तर दहा लाख रुपयामध्ये नाही होणार, दहा लाख रुपयामध्ये हे पण रस्त्याचं काम नाही होणार आहे. तर सरपंचाचं म्हणणं आलं की बाबा चोवीस लाख रुपयाचा निधी त्या रस्त्यावर पडलेला आहे परत. तर चोवीस लाख रुपयाचा निधी पडलेला आहे, तर दहा लाख रुपयाचा यावर्षी पड आत्ता पडलेला आहे, तर दहा लाख रुपयामध्ये आपण आठशे मीटर काम करू. ज्यावेळेस चोवीस लाख रुपयाचा निधी परत मंजूर होईल तो आठ आठशे मीटरच्या परत पुढं आपण मंजूर करू, म्हणजे ते काम चालू करूया. आमची ग्रामस्थांची एवढीच अपेक्षा आहे की जिथं जिथं दोन दोन वेळा रस्त्याचं काम करायची गरज नाही, जिथं पहिल्यांदाच काम चालू करते त्यांनी तिथं काम चालू केलं पाहिजे. तर आज ग्रामपंचायतमध्ये गेल्यावरती त्यांनी आम्हाला वेगळीच उत्तर दिली आणि आता म्हणजे तुम्ही रस्ता बंद करून दाखवा. आम्हाला काही कोणत्याही प्रकारचं ग्रामपंचायतला आम्हाला काय दुखवायचं नाही किंवा ग्रामपंचायत निधी जो मंजूर झालेला आहे तो काय आम्हाला आम्ही त्याच्या विरोधात नाही किंवा जे काम चांगलं चालू आहे त्याच्या चुकीच्या म्हणजे फक्त आम्ही चुकीच्या कामाचा समर्थन नको म्हणून आम्ही झालेलो आहे
तुम्हाला रस्ता बंद करायचा नाही आहे, फक्त रस्त्यावरचं काम चुकीच्या पद्धतीने चालतं ते बंद करायचं आहे.
बस. आणि जे आत्ता जे काम चालू आहे आठशे मीटर इथून जे काम चालू आहे याचं ऑलरेडी पहिलं काम झालेलं आहे दोन वर्ष. आता तिथं पण आम्ही ग्रामसेवकांना विचारलं काल, तर ग्रामसेवकांनी आम्हाला जर थोडीशी म्हणजे वेगळी उत्तर दिली. तर आम्हाला आमच्या प्रश्नांची उत्तरं द्या आणि मग सरपंचांनी काम करा.
हे कुठल्या फंडातून पडले माहिती आहे का तुम्हाला?
नागरी सुविधा, नागरिक जनसुविधा.
जनसुविधा म्हणजे वित्त आयोगातलेच पैसे आहेत नाही.
हो. आणि हे ग्रामपंचायतला मंजूर झालेलं काम आहे, ग्रामपंचायतनी कॉन्ट्रॅक्टदाराला काम द्यायचं ते करून घ्यायचं.
वित्त आयोगाचे पैसे ना राहिले ना ते परत जात नाही, त्याचं उलटं ग्रामपंचायतला व्याज मिळतं माहिती आहे का तुम्हाला? समजा बुवा एखादे एखादा जर वित्त आयोगाचे जर पैसे जर समजा बुवा तुमच्या ग्रामपंचायतीला जर समजा वीस लाख रुपये आले आणि त्यातले फक्त दोनच लाख रुपये खर्च आले, अठरा लाख रुपये जर तसे पडले तर त्या पैशावर ग्रामपंचायतीला व्याज मिळत असतं.
पण आम्ही सर्वसामान्य ग्रामस्थ म्हणून आमची, पण आता आम्हाला साहेब आता आम्ही ग्रामपंचायतमधून इथं आलो तर सरपंच म्हटले की तुम्ही काम बंद करून दाखवा.
हं. हां.
आता आम्हाला आम्ही काही कोणत्या प्रकारचं काम बंद करण्यात आलेलं नाही.
हं.
तर ते म्हटले तुम्हाला आम्ही नोटीस काढतो.
एक पोलीस स्टेशनला नोटीस काढतो आणि तुमच्या नावाची आम्ही कंप्लीट करतो. तर आम्ही काय चूक केलेली आहे आम्हाला ते सांगा.
आपण कंप्लेंट काय देणार आहे? तेच ना तेच ना, तर कम
ते म्हणलं आम्ही चुकीच्या कामाचं फक्त ग्रामस्थांना निदर्शन करून देण्यासाठी इथं आलेलो आहे.
हां, त्यांनी तोच गैरसमज केला आहे का बुवा तुम्ही रस्ता बंद करणार आहे.
आणि
हां, आम्हाला कोणत्याही प्रकारचा रस्ता बंद नाही करायचा.
हां, बंद करायचं.
त्यांना विचारण्यात आलं त्यावेळेस कॉन्ट्रॅक्टरला बोलवलं आम्ही.
हां.
कॉन्ट्रॅक्टरला विचारलं की बाबा तुम्ही हे काम कसं काय करताय, तर तुमच्याकडे काही वर्क ऑर्डर आहे का, तुमच्या नावाचं काही आहे का?
हम्म. हां हां. हम्म.
तर ते म्हटलं आमच्याकडे नाही, ते सरपंचांकडे.
हम्म.
मग आम्ही म्हटलं तुम्ही आम्हाला दाखवा का बाबा ही वर्क ऑर्डर आमच्याकडे आहे, बाबा तुम्ही कसं काय काम करता, कारण का मागच्या वेळेस पण हेच कॉन्ट्रॅक्टर होते जे आत्ता काम करतायत तेच कॉन्ट्रॅक्टर होते.
हम्म, हम्म.
मग आम्ही त्यांना विचारलं, ते ग्रामपंचायतमध्ये आले, त्यांनी ते म्हटलं हे सरपंचांकडे ती वर्क ऑर्डर. मग म्हटलं आम्ही तुम्ही ब बिना वर्क ऑर्डरचं कसं काय करता? मग त्यानंतर म्हटले नाही नाही ते दुसऱ्या नाव दुसऱ्या कॉन्ट्रॅक्टरच्या नावाने वर्क ऑर्डर आहे. आता जर हे अशी उडवाउडीची उत्तर असेल तर साहेब आम्ही काय म्हणायचं?
बरं.
आम्ही चा आम्ही जर योग्य गोष्टींना विरोध करत असेल, आम्ही चुकीच्या गोष्टींना विरोध करत असेल तर सरपंच आम्हाला आता तुम्ही साहेब आता येताना जात ऐकलं असेल का, आम्ही बघतो यांच्याकडे, ही सरपंचांची भाषा एकदम चुकीची आहे ना साहेब.
योग्य आहे.
आम्ही काय आमच्या वैयक्तिक गोष्टींसाठी भांडत नाही, आम्ही समाजासाठी हे करतोय. आम्हाला आमचा काही याच्याशी वैयक्तिक फायदा नाही आहे सर. पण गेल्या वेळेस पण असं वाटलं का या रोडवरून जाताना काही तर पाण्यामुळं पाण्यात वाहून गेलं आहे, त्यावेळेस आम्हाला सरपंच म्हटले का गटरच पाहिजे, गटर केलं तरच होईल, आणि मग परत का निधी याच्यासाठी टाकला जातो, हे आमचं म्हणणं आहे. आणि बाकीच्या ठिकाणी रोडला नि दुसरा रोड आहे ना, त्या ठिकाणी तुम्ही निधी टाका ना, आमचा विकासाला विरोध नाहीच आहे ना, तुम्ही तिकडे टाका.
हा किती लांबीचा रस्ता आहे?
हा चारशे मीटर लांबीचा आहे, मागच्या वेळेस पण चारशे मीटर लांबीचा होता, त्यावेळेस पण त्यांनी तसंच केलं.
चारशे मीटर.
त्यावेळेस पण कुणाला काय म्हटलं, आता ग्रामपंचायतमध्ये गेलो तर म्हटले मी सरपंच आहे, मी मला काय करायचं ते करेल बोलले का, मी सरपंच आहे म्हटल्यावर तुम्ही काही करू शकतो, तुम्ही काय मला काय इथं विचारायचं, तुम्ही कोण विचारणार आहे, असे प्रश्न.
तुम्ही ग्रामस्थ म्हणून गेले होते?
हो, आम्ही ग्रामस्थ म्हणूनच जाणार साहेब, आम्ही कोण काय
सदस्य वगैरे नाही?
सदस्य वगैरे काहीच नाही साहेब.
हम्म.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, धनगरवाडी.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी संध्या लाईव्ह न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.